विद्यार्थी मित्रांनो, आपण आरेखनासाठी लागणाऱ्या साहित्यांची या ठिकाणी ओळख करून घेत आहोत. पहिले हे ड्रॉइंग बोर्ड, त्यानंतर दुसरा टी स्क्वेअर. टी स्क्वेअरची इथे तुम्हाला टी गुण्या त्याला आपण म्हणतो. त्यानंतर इथे सेट स्क्वेअर आहे, त्रिकोणी गुण्या आहे, तीस साठ नव्वद व पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वदचा. त्यानंतर वक्रणी आहे, फ्रेंच कर्व. त्यानंतर मोजपट्टी स्केल, कोनमापक व अर्धवर्तुळ, पेन्सिलचे प्रकार, इरेजर आहे. त्यानंतर ड्रॉइंग पिन व चिमटे, सँडपेपर व पेन यांचा उपयोग आपण ड्रॉइंगमध्ये करतो. मिनी ड्राफ्टर आहे व कंपास.